समोरच होतो मी. पाहता पाहता त्या फुलावाली त्या त्या गणपतीच्या मंदिरावर ते उडाले, इकडे दोन चार माणसं पण उडाले. हा, असे पाच सहा जण त्यांनी उडून दिले.
काय म्हणजे तुम्ही काय केलं त्यांना? तो जो चालक होता तो कुठे गेला कुठे?
चालत गेला म्हणजे चालक होता तो, त्या लोकांनी बाहेर काढलं होतं त्याला, पण ते इकडे सिरियस लोक असल्यामुळे तो कोणीकडे गेला, इकडे चालत गेला असेल तो कोणीकडे.
मुलगा होता, माणूस होता.
मुलगा होता, मुलगा तीस तीस वर्षाचा मुलगा होता.
किती लोक जखमी झाले?
सहा सहा जण दिसले मला.
तुम्ही जेव्हा पाहिलं तेव्हा कसं होतं? एकदम भीषण होतं का ते? काय
एकदम भीषण होत, पाहण्यासारखं होत.
किती वाजता घडलंय?
हा, पाऊण घंट्यापूर्वी घडलं.
नाव काय तुमचं? नाव काय?
माझं गजानन खर्डे.
गजानन खर्डे.
खर्डे.
पुढून या, थोडस पुढून या तुम्ही, किंवा मी इकडे सरकतो, या इकडे.
सर, नेमकं काय प्रकरण आहे आणि या अपघातामध्ये कोणी डेथ आहे का?
अ, सकाळी साधारण नऊ वाजेच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की या ठिकाणी काळा गणपती जो आहे या ठिकाणी एक अ, लाल कलरच्या स्विफ्टने, त्याचा नंबर एम एच वीस एच एच शून्य सात शेहेचाळीस शेहेचाळीस आहे. त्या कारणी अ, जे ते दर्शनासाठी काही भाविक आलेले होते आणि काही पायदळी जे चालत होते, अशा एकूण सहा जणांना त्या कारणी डॅश केलेला आहे. आता जस्ट आम्ही पी आय कल्याणकर साहेब आणि मी आम्ही सीसीटीव्ही फुटेज त्या ठिकाणी तपासले, त्यामध्ये सहा जण ते निष्पन्न होताना दिसत आहेत प्रथम दर्शनी. त्यापैकी तीन जण जे आहेत त्यांना मिनी घाटीला ते ट्रीटमेंटसाठी रवाना केलंय आणि तीन जण जे आहेत ते एमजीएम या ठिकाणी त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे सध्या. आता आम्ही त्याच ठिकाणी जात आहोत आणि जी तिथली पुढची जी काय माहिती असेल ते आपल्याला कळवू. धन्यवाद.
माहिती मिळते.
आता आम्ही तिथे जाऊन खात्री करतो. आधी आम्हाला ऑफिशियली आम्ही तिथे अजून व्हेरीफाय केलेलं नाहीये.
चालक आहे त्याचं काही? चालक कोण होता काय?
आता आमची टीम शोधते आता त्यांना.
अजून ताब्यात नाही का चालक?
आता जस्ट आता आमची टीम गेली आहे, बघू. धन्यवाद.